स्वागत आणि ओळख करण्या अगोदर आज नानभाट चर्चचा 50वा वर्धापन दिन, 50 वर्ष आपल्या पॅरिशला पूर्ण झालेले आहेत. अनेक धर्मगुरूंनी यासाठी योगदान दिलेले आहे. त्यापैकी काही धर्मगुरू आपल्यामध्ये उपस्थित नाहीत. आपण क्षणभर उभे राहूया आणि त्या दिवंगत सर्व धर्मगुरूंना आदरांजली अर्पण करूया. नानभाटमध्ये कार्य केलेले स्वर्गवासी फादर कायस करवालो, स्वर्गवासी फादर नेपोलियन गोन्साल्विस, स्वर्गवासी फादर डेनिस कोक्या, स्वर्गवासी फादर डॉमिनिक फर्गोस आणि स्वर्गवासी फादर अलेक्स तुस्कानो या सगळ्यांच्या स्मृतीला आपण अभिवादन करूया. खाली बसूया. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आजच्या या दिवशी समस्त नानभाटकरांचे मन आनंदाने भरून आलेले आहे, कारण आज ज्या संताच्या नावाने आपले हे चर्च समर्पित केले आहे त्या संत पौलाच्या परिवर्तनाचा सण आज आपण साजरा करीत आहोत आणि त्याच संताच्या नावाने बांधलेले या चर्चला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. सोनियाचा दिस आज अमृते पाहिला. आज खरोखर आपल्या सगळ्यांसाठी सुवर्ण दिवस आहे. सुवर्ण जयंती आपण साजरी करीत आहोत आणि म्हणूनच ही सोन्यासारखी पाहुणे आणि सोन्यासारखी तुम्ही लोक आज इथे उपस्थित आहात आणि म्हणून हा सोन्याचा दिवस, सुवर्ण दिवस. आम्हाला सोन्यासारखी माणसं लाभलेली आहेत. सोन्याचा भाव जरी तोळ्याला 70-80 हजार काय 90 हजारापर्यंत गेला तरी आम्ही घाबरत नाहीत, कारण सोन्यापेक्षा महान अशी माणसं आणि असे पाहुणे आज आपल्याला लाभलेले आहेत आणि म्हणून आजचा हा दिवस सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे. भारतीय परंपरेत म्हटलेलं आहे, अतिथी देवो भव. पाहुणा हा देवासारखा असतो आणि म्हणून आलेले सर्व पाहुणे आमच्यासाठी देवासमान आहेत आणि ह्या देवासमान असलेल्या पाहुण्यांचं आम्ही स्वागत करीत आहोत. आपले वसई धर्मप्रांताचे नवनिर्वाचित आणि तिसरे बिशप, बहुसन्माननीय बिशप थॉमस डिसोजा, आपल्या सर्वप्रथम समस्त नानभाटकरांच्या वतीने बिशप महोदय, तुमची नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि सुरुवातीलाच तुमच्या पाळकीय कार्यासाठी सुयश चिंतितो. बिशप थॉमस डिसोजा यांचा परिचय निदान नानभाटकरांना तरी करावा, कारण असं मला वाटत नाही, कारण नानभाटमधली 25 वर्षापेक्षा वरच्या लोकांना जर इथं उभं केलं तर बिशप थॉमस विषयी 10-10 मिनटं किंवा 20-20 मिनटं ही लोक बोलतील, एवढी माहिती, एवढा परिचय इकडच्या लोकांना आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गोरेगाव सेमिनरीतून जेव्हा एक वर्ष कार्यानुभवाचं असते, रिजन्सीचं असते, तेव्हा 32 वर्ष अगोदर बिशप थॉमस हे फादर डेनिस कोक्या हे पॅरिश प्रिस्ट असताना इथे रिजन्सीसाठी होते आणि एक वर्ष आपल्या नानभाटमध्ये त्यांनी व्यतीत केलेलं आहे. आणि त्यामुळे घोटेभाटपासून नाळेपर्यंत, अटोळीपासून मांडपेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आणि दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत 12 गाव परिवार त्यांची इथे भ्रमंती झालेली आहे. आणि त्यामुळे इकडच्या लोकांच्या मनामनात बिशप थॉमस आहेत आणि म्हणून बिशपांना आपले नानभाटकर चांगले ओळखतात. आणि म्हणून बिशपांचं स्वागत करीत असतानाच बिशप नंदाखालचे आगाशीचे लोक सांगतात की बिशप आमच्याकडे होते, विनोदाने ते सांगतात, पण त्यांना आपण असं सांगू की नंदाखाल आणि आगाशी येण्या अगोदर बिशप आमच्याकडे होते नानभाटमध्ये. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची मान ही उंचावलेली आहे. आपल्याला तो अभिमानाची बाब आहे की आपल्यामध्ये कार्य करून गेलेले धर्मगुरू झाले आणि त्यानंतर बिशप म्हणून त्या पदावर आज कार्य करत आहेत. आणि म्हणून बिशप महोदय, तुमचं स्वागत करीत असताना तुमची ओळख आमच्या लोकांना आहेच. आपलं पाळकीय कार्य करीत असतानाच बिशप महोदय गोरेगाव सेमिनरीत जे नव्याने धर्मगुरू होत आहेत त्या धर्मगुरूंना घडवण्याचं कार्य करत आहेत. मी त्यांचा विद्यार्थी आहे, माझे ते सेमिनरीत प्रोफेसर होते आणि भारतीय तत्त्वज्ञान या विषयावर ते सेमिनरीत विद्यार्थ्यांना इंडियन फिलॉसॉफी या विषयावर मार्गदर्शन करत आहेत. भिवंडी मिशनमध्ये रमेदी, आगाशी, नंदाखाल इथे पाळकीय कार्य करण्याचा त्यांना प्रचंड अनुभव आहे. उत्तम प्रवचनकार, उत्साहमूर्ती, सामाजिक प्रश्नांची जाणीव, हृदयाची संवेदनशीलता, नम्रपणा, मनमिळावू स्वभाव, चेहऱ्यावरची प्रसन्नता, कार्यतत्पर, संयमी स्वभाव, समतोल विचार, नाविन्याचा ध्यास, कल्पक उपक्रम आणि दांडगा लोकसंपर्क अशा विविध गुणांनी संपन्न असलेले बिशप महोदय आपल्या धर्मप्रांताला लाभलेले आहेत. आणि आज आपल्या आनंदात सहभागी होण्यासाठी, आपल्या सुवर्ण महोत्सवाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आज ते लाभलेले आहेत. म्हणून बिशप महोदयांचं मी स्वागत करतो आणि आपल्या पॅरिसचे parish priest father Abraham Gomes यांना विनंती करतो की त्यांनी एक पुष्प देऊन बिशपांचा सन्मान करावा. आपले आणि त्याचबरोबर स्मृतिचिन्ह देखील त्यांना देण्यात येत आहे सुवर्ण महोत्सवाची.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या विभागाचे आमदार राजनप्पा नाईक यांची ओळख नानभाटकरांना तर आहेच, आपले सख्खे शेजारी. आणि म्हणून राजनप्पाविषयी मी एकाच शब्दात सांगेन, आपलो महाणो, आपल्या घरचो महाणो, आपल्या दारपुटचो महाणो, आपल्या मिंगरचो महाणो, आपल्या बाटचो महाणो, आपल्या शाळीचो महाणो, आपल्या मेहरचो महाणो. आणि म्हणून मी सांगतो, आपला माणूस, आपले सख्खे शेजारी, हाकेच्या अंतरावर त्यांचं घर आहे, त्यांचे क्लासमेट इथे आहेत, या मातीतच ते लहानाचे मोठे झाले आणि म्हणून आम्हाला तुमचा अभिमान आहे. राजनप्पा, तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत 288 आमदार आहेत आणि समजा अधिवेशन चालू असताना आपल्यापैकी कोण त्या विधानसभेच्या बाजूने गेलात तर 288 आमदारापैकी एकच आमदारांना तुम्ही असं बोलू शकता, अप्पा कहा काही शाह दोसाला ना, शाह दोसाला अप्पा तब्येत की आहे. हे फक्त 288 आमदारांपैकी एकमेव आमदारांना आपण बोलू शकतो, कारण ते आपल्या सामवेदी भाषेतले, सामवेदी समाजाचे पहिले आणि एकमेव आमदार संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे. आणि तो फक्त बहुमान त्यांचा नाही तर आपल्या सगळ्यांचा बहुमान आहे. आणि म्हणून राजनप्पा नाईक, तुमचे आम्ही सुरुवातीला अभिनंदन करतो. तुमची आमदार म्हणून कारकीर्द यशस्वी हो, तुम्हाला अभिनंदन करत असताना शुभेच्छा देतो. आणि आपल्या साधी राहणी, अभ्यासवृत्ती, कार्याची धडपड, 30 ते 35 वर्ष विविध चळवळीतून आपण आलेला आहात आणि याचं द्योतक म्हणून त्याची जणू पोचपावतीच म्हणून आपण समाजाचे प्रतिनिधित्व म्हणून ही जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तुमचं अभिनंदन करीत असतानाच आम्ही तुमचं स्वागत करतो आणि समस्त नानभाटकरांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आज या सुवर्ण महोत्सवाच्या दिवशी तुम्ही आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात, त्याबद्दल आमच्या पॅरिशच्या वतीने मी श्रीयुत निक्सन परेरा यांना विनंती करतो की त्यांनी नवनिर्वाचित आपल्या विभागाचे विधानसभा सदस्य राजनप्पा नाईक यांचा पुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
आपल्या या होली क्रॉस कॉन्व्हेंटचे सुपिरियर सिस्टर जॉर्जिया वर्गीस आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आपल्या या विभागाचा, पॅरिसचा, चर्चचा, शाळेचा कोणताही उपक्रम असो, सिस्टरांचं खूप बहुमोल सहकार्य लाभत असते. मी सिस्टरांचं देखील स्वागत करतो आहे आणि वॉलिस दिब्रिटो यांना विनंती करतो की त्यांनी सिस्टरांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आपले माजी parish priest Father Eric Alphonso आपल्याकडे कार्य केल्यानंतर त्यांनी नंदाखाल येथे कार्य केलं, पाळकीय कार्य. त्यानंतर आता रमेदी या श्राईनमध्ये ते पाळकीय कार्य करीत आहेत. इकडची त्यांची ओळख म्हणजे हे जे भव्य दिव्य चर्च आपल्यासमोर दिसत आहे, त्याच्या बांधणीत त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्यासाठी त्यांनी समाज बांधणीबरोबर हे मोठं समाज प्रार्थना मंदिर देखील आपल्यासाठी उभं केलेलं आहे. आज या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी, आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित आहेत. फादर एरिक, तुमचं आम्ही स्वागत करतो आणि आपल्या पॅरिसचे पॅरिश काउन्सिल सभासद सिल्विया लोपिस यांना विनंती करतो की त्यांनी फादरांना पुष्पगुच्छ द्यावे. आपल्या विभागाचे माजी आमदार क्षितिजजी ठाकूर वेळोवेळी आपल्याला सहकार्य करत असतात. आपल्याला काही आवश्यकता लागली तर ते मार्शल यांच्यामार्फत आपल्या बरोबर नेहमी असतात आणि म्हणून क्षितिजजी ठाकूर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित आहेत. त्यांचे मी स्वागत करतो आणि आपले parish council member Ajay Almeida यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आपल्या विभागाचे बसीन कॅथलिक बँकेचे संचालक श्री सॅबी डायस आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ते आपले भूमिपुत्र आहेत आणि आपल्या या विभागात नंदाखाल, राजोडी, बोळींज या विभागाचं कॅथलिक बँकेचं संचालक म्हणून ते प्रतिनिधित्व करीत आहेत. चर्चच्या सगळ्या कार्यात ते सक्रिय सहभागी असतात आणि म्हणून सॅबी यांचं आम्ही स्वागत करीत आहोत. आणि आपले पॅरिश काउन्सिलचे सभासद प्रतिनिधी आशा दिब्रिटो यांना विनंती करतो की सॅबी यांना पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा.
आपल्या विभागाचे माजी नगरसेवक मार्शल लोपीस. मार्शल हे नेहमी घरात कमी असतात, बाहेर जास्त असतात आणि त्यांच्या सामाजिक कार्याविषयी त्यांची तळमळ खूप आहे. कोणतंही कार्य असू दे, मार्शल तत्परतेने तयार असतात. आम्ही म्हणतो की मार्शल है तो मुमकिन है, कारण कोणतंही काम असू द्या, ते मार्शल पुढे येऊन करत असतात. आणि असे आपले माजी नगरसेवक कार्यसम्राट यांना देखील आम्ही आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून एक पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन मी विक्टर आल्मेडा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ द्यायचं आणि स्मृतिचिन्हाने सन्मानित करायचं. आणि आता आपले या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करणारे आपले प्रमुख धर्मगुरू फादर अब्राहम गोम्स यांना देखील मी मार्शल डिकुना यांना विनंती करतो की फादरांना देखील पुष्पगुच्छ देऊन फादरांचं स्वागत करायचं आहे. उपस्थितामध्ये काही धर्मगुरू आम्हाला दिसत आहे, Father Solomon Rodrigues, Father Peter D'Cunha, Father Louis Dibrito, Father Nilesh Tuscano यांचं देखील मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आज आमचं मन आनंदाने भरून आलेलं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आणि सन्माननीय पाहुणे इथे आलेले आहेत. आणि संत पॉल नेहमी प्रेमाविषयी, प्रीतीविषयी बोलत असतो आणि त्याचाच प्रीतीचा एक शेर मी हिंदीमध्ये सांगत आहे. मत देख गुरूर से इतना, मत देख गुरूर से इतना, मैं इश्क जताने आया हूँ. तुम तो सिर्फ चांद मांगा था, मैं सारा आसमान लेके आया हूँ. हे सगळी मोठी ताऱ्यासारखी मंडळी, तुमच्या शुभेच्छा आणि हे सगळे सन्माननीय पाहुणे आमच्याबरोबर आहेत म्हणून आम्हाला खूप आधार, आनंद वाटत आहे. आमचा आनंद द्विगुणित करण्यासाठी तुम्ही इथे आलेले आहेत. तुमचा मनापासून सगळ्यांचं मी स्वागत करत आहे. God bless you.